या ठिकाणी सोनी केशरी केसरी सण दोन हजार चोवीस तिसऱ्या पर्वातला फायनलचा निकाल निकाल आणि निकाल या मैदानामध्ये एकूण त्रेचाळीस गट झाले सात सेमी झाले आणि सात सेमी मध्ये सात गाड्यांच्या फायनल झाला आणि आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी त्याच क्रमांक एक करून पाहली आणि फॅन्स फ्रॅन्स क्लब आंबक या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहले फ क्रमांक एक वरती माऊली फॅन्स क्लब आंबक हा या ठिकाणी माऊली पाळा आणि हा जे पवार घेतले याचा या ठिकाणी कर सावकार पाळला सुंदराची गाडी पाहिली माऊली आणि सावकारची गाडी ते आजच्या मैदानातील सात नंबरचे मालकरी मानकरी ठरले दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न होत असलेला सोनिरा केसरी सन दोन हजार चोवीस आणि दोन हजार चोवीस भव्य आणि दिव्य मैदातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक सहा वरून पाहिली गाडी जोतली प्रचंड प्रकाश बापू फडतरे कडेपूर या गाडीचा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाले रुजला पाळा प्रकाश बापू फडतरे कडेपूर सुंदरदा पडतरे कडेपूर सुंदर सैदापूर या ठिकाणी अप्पा कुर्लेकर राजेश कुर्ले यांचा कलम तीनशे डोन बडा डॉन पाळा आणि तेचाळीसला कुमारी सानिका लखन गाडे कोंडवे संकेत गाडे हियाचा मिल्का शेट पाळा सुंदर अशी गाडी पाले बाबा मैदानातील सहा नंबरचे मालकरी मानकरी ठरले आदरणीय विश्वजित भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेलं सोनिरा केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून पाहलेली गाडी कुमारी अधिराज सागर मधने लेंगरे या गाडीच्या पंचम क्रमांकाला सुंदर सुंदरची गाडी पाहली कुमारी हादराज सागर मध्ये या नावावरती या ठिकाणी शिमाज माजमवलं सुंदर गाडी पाळी डावीला पाळा कुमारी वशमी मोहटा मध्ये पेट याचा या ठिकाणी राजा त्यांचा त्याच्याजोला पाळा शिवा तुझ्या गुरपणे सदाश उग कदम सोनसोळकर यांचा नाशिक काशिक हे पाहला सुंदरगाडी पाळी भाजाने एलपीची गाडी आणि यांनी प्रचंड आजच्या मैदानातील पाच नंबरचे चे मानकरी ठरले सोनिरा केसरी सन दोन हजार चोवीस भव्य आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ताज क्रमांक सात वरून पाहिली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली सातारा वाडे या गाडीच्या चतुर्थ क्रमांकाला सुंदर रस्ती गाडी पाहिली उजुला पारा साहिल पिंजी फुलोरे बंडाला हेमांडारावडे आणि सोमनाथ यांचा या ठिकाणी हरण्या पाहिला आणि त्याच्या जोडला बाबूशेर माने घरणे यांच्या जोडला मैसूर आणि बाळासाहेब माने घरणे राजा सुंदर अशी गाडी पाहिली हरणे आणि राजाची गाडी सुंदर गाड्यांनी अच्छुडावर त्याच्या मैदानातील चार नंबरच्या चे मानकरी ठरले कडेगाव तालुक्याचे भाग्य विधाते आदरणीय विश्वजित भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेला सोनिरा केसरी सण दोन हजार चोवीस या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून पाहली गाडी पैलवान वरुण पाटोळे मायणी या गाडीच्या तृतीय क्रमांकाला सिंगरसी गाडी पाहले तास क्रमांक पाच वरती पैलवान वरून पाटोळे मायणी का वरती या ठिकाणी नशीब आजमवला दाविला पारा विया सिराजी पाटील पडलेगाव शौर्या दैवत गोवेकर लोणंद कोरेगाव विया या ठिकाणी फजिलराव आणि त्यांच्या रुला उजिला पारा नाथसाहेब प्रसन्न मोहेश्वर जमा सुसगाव अर्णव साळुंके आणि सचिन चडगलत वरचवले यांचा बकासूर सुंदर अशी गाडी पाली फजिलराव आणि बकासूरची सुंदर गाडी आणि बबलू चाचाना आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले दोन गाड्यामध्ये अतिशय अटी आणि तटीचे लढत झाली आदरणीय कडेगाव तालुक्याचे भाग्य विधाते आदरणीय आमदार विश्वजित भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदर आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेलं सोनिरा केसरी सण दोन हजार चोवीस आणि या मैदानातील दोत्रे क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून पालिअरी पैवाण वरून पाटोळे मायणी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सिंगोर सी गाडी पाले त्याच क्रमांका तीन वरती पल वरुण पडले मायनीकर या नावावरती या ठिकाणी नशी माजमवलं सिंगवर गाडी पाले उजला पाहिला बापूसाहेब साहेब वाघोले रोमेश्वर अर्पणे फुरसुंगे आणि अधिक पलवान कलंबी सरपंच आणि त्याच्या उजला पाळला विनायक ग्रुप जगदीश बापू शिंदे उरले देवाचे चे रियाचा पिस्टल सुंदरची गाडी पाळे सरपंच आणि पिस्टल ची सुंदर गाडी आणि संदेडाय वर्ण त्याच्या आजच्या मैदानातील दोन नंबरचे चे मालकरी ठरले तीन वर्ष तीन पर्व संपन्न झाली आणि पहिल्यांदाच या मैदानाचा फायनल संपन्न झाला सोनिरा केसरी सन दोन हजार चोवीस आदरणीय आमदार विश्वजित भैया कदम आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या गाडी संपन्न झालेले सोनिरा केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी लोक रुपये एक लाख एक्कावन्न हजार आणि सोनीरा केसरी चांदीच्या गदेचे मानकरी तास क्रमांक चार वरून पाहली गाडी देवान शमित पाटील सुपणे वादळ ग्रुप तडसर या गाडीचा प्रथम क्रमांक आला शिंदरची गाडी पाहिजे पाला देवान शमित पाटील सुपणे पियुष आयुष पाटील तोंडरे आणि या ठिकाणी पृथ्वीराज गणेश शेट्टी मुळे खेळ शिवापूर याची या ठिकाणी टिती पळाली आणि त्याच्या वेळेला पेश आदिल पडेल चिंच पळा पडवेल निखिल गोरपळे ढवा याचा आदत किंगा सुंदर पळाला सुंदरगाडी गाडी पळे टिटी आणि सुंदरची गाडी सुंदर गाडी आणि दादाने व ढवळ त्याच्या मैदानी सोन केसरीचे तिसऱ्या पर्वाचे एक नंबरचे मान करून